नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी आज पार्ले जी बिस्किटचा केक बनवणार आहे. खूप सोपा आहे हा केक. तर केक बनवण्यासाठी मी दोन पार्ले जी बिस्किट पुडे घेतले आहेत. तर हे पार्लेजीचे बिस्किटपासून केक खूप छान बनतो. तर लहान मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी हा केक बनवून द्या, तर मुलांना पण खूप आवडेल हा केक. तर हा केक बनवण्यासाठी मी दोन पार्ले जी पुडे घेतले, ते बारीक तोडून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट बनवून घ्यायची. तर हा केक फक्त पाच मिनिटात बनवून तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. तर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, नंतर दूध टाकून हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेवढं बॅटर तुम्ही व्यवस्थित मिक्स कराल तेवढा केक हा मुलायम बनतो. तर थोडं थोडं दूध टाकायचं, दूध दूध टाकायचं आणि हे बॅटर आपण ढोकळ्याला बनवतो त्याप्रमाणे हे मिक्स मिक्स करून घ्यायचं, बॅटर तयार करून घ्यायचं. तर खूप सोपा आहे हा केक बनवायला, तुम्ही खूप सहजच बनवाल, इतका छान हा केक बनवून तयार होतो आणि तुमच्या मुलांना तर खूप आवडेल हा केक. तर तुम्ही हा केक एकदा बनवला तर रोज बनवाल, इतका छान हा केक बनवून तयार होतो. तर मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर बघा असं कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. नंतर दुसऱ्या भांड्याला मी कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं आहे. तुमच्याकडे केक पॅन असेल तर केक पॅनमध्ये बनवा. नंतर याच्यामध्ये मैदा टाकायचा. जेव्हा आपण केक टाकू तेव्हा तो सहजच निघून जाईल यासाठी. नंतर अर्धा विनोपुडी टाकायची. विनोपुडी टाकल्यानंतर एका साईडलाच फेटून घ्यायचं हे मिश्रण. जसं मी दाखवते त्याप्रमाणेच हे मिश्रण फेटून घ्यायचं व्यवस्थित. खूप जाळीदार हा केक बनवून तयार होईल. तर बघा असा मी बनवतो तसा त्याचप्रमाणे तुम्ही पण बनवा. तर असाच फेटून घ्यायचा. तर खूप मस्त अशी जाळी तयार होते विनोपुडी टाकल्याने. तर बघा किती सोपा आहे ना केक बनवायला, जास्त साहित्य पण लागत नाही आणि घरामध्येच तुम्ही जसा म्हणला तसा केक बनवून मुलांना देऊ शकता. नंतर मी भांड्यामध्ये टाकून घेतलं. गॅसवरती कढई ठेवली मी, डॅब डॅब करायचं. गॅसवरती पाच मिनटं कढई ठेवली होती, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. नंतर ही कढईमध्ये हा डबा ठेवून घेतला मी. नंतर याच्यावरती झाकून ठेवायचं. पंधरा मिनिटानंतर हा केक शिजून तयार होतो. नंतर मी याच्यावरती चेरी टाकून घेतली आहे. तुम्हा तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालेल.
तर पंधरा मिनिटानंतर चेक करायचं केक तयार आहे की नाही. तर बघा मस्त असा केक तयार झाला आहे. खूप छान हा केक बनवून तयार झाला आहे. तर याला थंड होऊ द्यायचं मस्त. तर केक मस्त असा थंड झाला आहे. तर मी आता हा केक प्लेटमध्ये काढून घेते. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या नवनवीन रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी. तुम्हाला जर हा केकची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तर बघा किती मस्त असा हा केक तयार आहे. तर बघा आता हा केक मी कापून दाखवते तुम्हाला, किती छान आणि सॉफ्ट असा केक तयार झाला आहे. तर बघा हा केक मस्त असा मस्त मुलायम आणि नरम हा किती छान असा जाळीदार.